नमस्कार मित्रांनो, अमेरिकामध्ये नऊ अकराच्या हल्ल्यानंतर एका F B I officer Osama bin लादेनचे बॉडीगार्डची विचारपूस करत होता. ह्या ओसामाच्या बॉडीगार्डच्या मनात अमेरिकन लोकांबद्दल प्रचंड राग भरला होता. त्यामुळे तो त्यांना अजिबात सहकार करत नव्हता. उलट तो त्यांना शिव्या देत होता. कोणत्याही प्रश्नाचे नीट उत्तर देत नव्हता. ह्या दरम्यान त्या ऑफिसरचे असे लक्षात आले की त्या बॉडीगार्डला जे चहा बिस्किट दिले होते त्याला त्याने हातसुद्धा लावला नव्हता. काही वेळानंतर ऑफिसरला समजले चहा बिस्किटांमध्ये साखर होती आणि ओसामाचा बॉडीगार्ड डायबिटीजचा पेशंट होता. त्यामुळे भूक लागून सुद्धा तो काहीच खात नव्हता. त्याचा हा आजार लक्षात घेता दुसऱ्या दिवशी त्या ऑफिसरने त्याला बिनसाखरेचा चहा आणि बिस्कुट दिला. ह्या छोट्याशा कृतीमुळे त्या बॉडीगार्डचा राग शांत झाला आणि तो त्यांना सहकार्य करू लागला. आता झाले असे की इथे मानवशास्त्राचा एक महत्त्वाचा नियम वापरला गेला. त्या ऑफिसरने त्या बॉडीगार्डला रिस्पेक्ट, मान सन्मानाची वागणूक दिली. यामुळे तो बॉडीगार्डसुद्धा त्या ऑफिसरला रिस्पेक्ट देऊ लागला. कारण एफ बी आयच्या ऑफिसर्सला माहीत होतं आपल्याला रिस्पेक्ट तेव्हाच मिळतो जेव्हा आपण दुसऱ्याला रिस्पेक्ट देतो. तसं पाहिलं गेलं तर प्रत्येकाला वाटते लोकांना आपला रिस्पेक्ट करावा, आपला मान सन्मान करावा. यासाठी एक साधा नियम आहे, जेव्हा तुम्ही लोकांची रिस्पेक्ट कराल तेव्हा लोक तुमच्या रिस्पेक्ट करतील. पण रिस्पेक्ट देऊन सुद्धा रिस्पेक्ट मिळत नसेल तर काय केलं पाहिजे? यासाठी मी तुम्हाला सहा असे मार्ग सांगणार आहे ज्याच्यामुळे लोक तुमच्या रिस्पेक्ट करतील, तुमचा मान सन्मान करतील. कारण रिस्पेक्ट मागून मिळत नाही तर रिस्पेक्ट कमवावी लागते. पहिला नियम, जे काही बोलाल ते तुमच्या कृतीने सिद्ध करा. एकदा एका इंटरव्ह्यूमध्ये रतन टाटा यांना विचारण्यात आले की अंबानीसारखे त्यांचे नाव जगातल्या श्रीमंताच्या यादीमध्ये का नाही आहे? त्यांनी नम्रपणे उत्तर देत सांगितले, अंबानी बिझनेसमॅन आहे आणि मी इंडस्ट्रियलिस्ट. आमची ध्येय ह्या जगाला सुंदर बनवणे आहे, फक्त स्वतःचे खिसे भरणे नाही. आमची इच्छा आहे की हे पूर्ण जग एक सुरक्षित चांगली जागा व्हावी. आम्हाला फक्त आमचे स्वतःचे घर मोठे करायचे नाही. मित्रांनो, समजा हीच गोष्ट जर विजय माल्या बोलला असता तर तुम्हाला हसू आवरले नसते. कारण टाटाने जे मनोगत व्यक्त केले त्याला त्याच्या कृतीचा भक्कम आधार होता. टाटा या कंपनीने पूर्ण जगामध्ये साडेचार लाख लोकांना रोजगार दिला आहे आणि कोरोनाच्या टायमामध्ये त्यांनी पंधराशे करोड रुपये दान केले होते. ह्याच कारणामुळे जगभरात लोक रतन टाटा यांना खूप मानतात, त्यांना रिस्पेक्ट देतात आणि ते जे काही बोलत असतात ते त्यांचा कृतीमध्ये दिसून येते. पण आजच्या काळात लोक गप्पा तर मोठे मोठे मारतात, पण त्याला कृतीची जोड नसते.
त्यामुळे त्यांचे मित्र, कुटुंब, नातेवाईक त्यांचा बोलण्याचा जास्त सिरियसली घेत नाही त्यांना. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जे काही बोलाल तुमची कृतीमधून सिद्ध करा आणि मग तुमच्या ह्या गुणामुळे तुमच्या आपोआप रिस्पेक्ट करू लागतील. दुसरा नियम, जिथे गरज नाही तिथे माफी मागू नका. मित्रांनो, स्वतःची चूक स्वीकार करणे आणि चूक सुधारणे हा एक चांगला गुण आहे, पण तुम्ही नेहमी स्वतःची चूक मान्य करत असाल, प्रत्येक वेळेस तुम्ही सॉरी बोलत असाल तर असा मागणीमुळे तुम्ही एक कमजोर व्यक्ती आहात असे दिसून येते, जो सतत काही ना काही चुका करत असतो आणि आपल्या चुकामधून काही शिकत सुद्धा नाही. असे लोक स्वतःची चुकांसाठी सॉरी तर बोलतातच, पण कधी कधी दुसऱ्यांच्या भीतीने किंवा त्यांना खुश ठेवण्यासाठी सुद्धा हे लोक सॉरी बोलतात. त्यामुळे समोरच्याच्या नजरेत अशा लोकांची किंमत कमी होतात. हे लोक नेहमी दुसऱ्यांना खुश ठेवण्यासाठी जगतात, त्यांचे स्वतःचे असे काही मत नसते. काही झाले तरी ह्या तीन गोष्टींसाठी कधीही सॉरी बोलू नका. एक, जिथे तुमची काहीही चूक नाही. दोन, जिथे तुमचा कधीच कंट्रोल नाही. तीन, ज्या गोष्टी तुमच्या पर्सनॅलिटीचा भाग आहे, ज्याला तुम्ही बदलू शकत नाही, ज्याच्यामुळे तुम्ही इतरांपेक्षा वेगळे वाटता, अशा गोष्टींसाठी कधीही सॉरी बोलू नका. तिसरा नियम, स्वतःला सर्वात आधी प्रायोरिटी द्या. मित्रांनो, सतत लोकांसाठी उपलब्ध राहू नका, सर्वात आधी स्वतःला प्राधान्य द्या. ह्या नियमांमध्ये तुम्ही अशा व्यक्ती बनतात जिला भेटणे, ज्याचा बरोबर कनेक्शन बनवणे लोकांना फार अवघड जाते. इथे तुम्ही अनेक लोकांना इग्नोर करता आणि फक्त स्वतःच्या आयुष्यावर फोकस करता. अर्थशास्त्राचा डिमांड आणि सप्लायमुळे जेव्हा लोकांसाठी तुमचा सप्लाय कमी होतो तेव्हा आपोआप तुमचे महत्त्व वाढू लागते आणि त्यामुळे लोक तुमच्याकडे आकर्षित होतात. आजच्या जगात त्याच व्यक्तीची रिस्पेक्ट केली जाते जो बाकीच्यापेक्षा वेगळा आहे आणि जो सर्वात आधी स्वतःला प्राधान्य देतो. एक गोष्ट स्पष्ट करतो, तिथे मी तुम्हाला स्वार्थी बनायला असे सांगत नाहीये, कारण स्वार्थी लोक फक्त आणि फक्त स्वतःबद्दलच विचार करतात. दुसरीकडे जी लोक स्वतःला प्रायोरिटी देतात ते दुसऱ्यांचा सुद्धा विचार करतात, पण सर्वात आधी ते स्वतःचा विचार करतात आणि त्यानंतर दुसऱ्याचा. चौथा नियम, प्रश्न विचारा आणि समोरच्याचं मन लावून ऐका. मित्रांनो, तुम्ही कधी अशा लोकांना भेटलं असेल ना, जेव्हा तुम्ही त्यांच्या बरोबर काही शेअर करता ते तुमचे बोलणे पूर्ण होईलच आधी म्हणतात, हो मला माहीत आहे, किंवा तुमचं बोलणे पूर्ण झाल्यानंतर म्हणतात, अरे ही गोष्ट तर मला आधीच माहिती होती, आणि मग नंतर स्वतःबद्दल वळ्या मारू लागतात. तुमचे बोलणे पूर्ण न ऐकता तुम्हाला तेही दाखवतात की कसे त्यांना तुमच्यापेक्षा जास्त माहिती आहे. जेव्हा कोणी दुसऱ्यासमोर असे करते, तुमच्या मनातून ते व्यक्ती लगेच उतरते. या व्यक्तीबद्दल तुमच्या मनात रिस्पेक्ट राहत नाहीत, कारण मानसशास्त्राच्या सिद्धांतानुसार दुसऱ्यांना कमी लेखणारी व्यक्ती कोणालाच आवडत नाही. शक्यता आहे एखाद्या विषयामध्ये तुम्ही एक्सपर्ट असाल, पण त्याचा अर्थ असा होत नाही की समोरच्याला काहीच माहीत नाही. त्यामुळे समोरचा कोणीही असू द्या, याचे मन लावून ऐका, त्यांचा मताचा आदर करा, वेगवेगळ्या प्रश्न विचारा. असे केल्याने दोन फायदे होतात. एक तर तुमच्या ज्ञानामध्ये भर पडते आणि दुसरा म्हणजे समोरच्याला महत्त्व दिल्याने त्याच्या मनात तुमच्याबद्दल आपसुकच रिस्पेक्ट निर्माण होतो. पाचवा नियम, प्रत्येक वेळी लोकांना तुम्ही आवडाल ही अपेक्षा ठेवू नका. जे योग्य आहे तेच करा. अनेक लोकांना रिस्पेक्टबद्दल गैरसमज आहे. त्यांना वाटते रिस्पेक्ट मिळवणे म्हणजे ते सगळ्यांचे आवडते होतील, पण ही वास्तविकता नाही. तुम्हाला वाटत असेल की लोकांनी तुमचा रिस्पेक्ट करावा, तर खरा रिस्पेक्ट कशातून मिळतो हे तुम्हाला माहीत पाहिजे. नेहमी तुम्ही लोकांचे आवडते राहाल किंवा लोक नेहमी तुमची स्तुती करतील हे गरजेचे नाही, कारण लोक तुमच्या रागराग करतील, तुमच्यावर जळतील. पण जेव्हा तुम्ही या लोकांसमोर येतात तेव्हा हीच लोक एका मर्यादेमध्ये राहतील, कारण तुमची शिस्त आणि चांगल्या स्वभावामुळे प्रत्येकाला आयुष्यामध्ये काही ना काही कठीण निर्णय घ्यावे लागतात, ज्यामुळे काही लोकांना त्रास होऊ शकतो. पण जर तुम्ही कोणाचीही कमान बाळगता, जे योग्य आहे ते करता, तेव्हा काही काळासाठी लोक नाराज होतील, पण असे निर्बळ निर्णय होण्याची सगळेच रिस्पेक्ट करतात. सहावा नियम, आपला स्वाभिमान जपा, स्वतःचे हक्क जाणून घ्या. शेवटी सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, आधी स्वतःची रिस्पेक्ट करा, तरच लोक तुमच्या रिस्पेक्ट करतील. मित्रांनो, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले, रिस्पेक्ट त्यालाच दिली जाते जो रिस्पेक्ट पात्र असतो. पण हे कसे ओळखायचे की कोणाला फक्त मोठेपणा पाहिजे आणि कोण रिस्पेक्टचा पात्र आहे? हे एकदम सोपे आहे. ज्या लोकांची रिस्पेक्ट केली जाते ते सर्व सगळ्यात आधी स्वतःची रिस्पेक्ट करतात. त्यांचा आत्मविश्वास, त्यांचा आत्मसन्मान जबरदस्त असतो. त्यांना माहीत असते ते काय करत आहे आणि का करत आहे. त्यांचे स्वतःवर जबरदस्त नियंत्रण असते. त्यांना माहीत असते त्यांच्या आयुष्यात काय पाहिजे आणि काय नाही पाहिजे आहे. पण हे सगळं तुम्ही त्यांना पाहिल्यानंतरच लक्षात येईल. त्यांची देहबोली, त्यांचे कपडे, त्यांचा आहार, ते कोणत्या लोकांबरोबर बोलतात, ते आपला वेळ कसा घालवतात, ते आपल्या शरीराची काळजी कशी घेतात, हे सर्व बघूनच तुमच्या हे लक्षात येईल, हा ह्या माणसाला स्वतःबद्दल प्रचंड आदर आहे. मित्रांनो, हे होते सहा जबरदस्त नियम. पहिला, जे काही बोलाल ते तुमच्या कृतीने सिद्ध करा. दोन, जिथे गरज नाही तिथे माफी मागू नका. तीन, स्वतःला सर्वात आधी प्रायोरिटी द्या. चार, प्रश्न विचारा आणि समोरच्याचे मन लावून ऐका. पाच, प्रत्येक वेळी लोकांना तुम्ही आवडाल ही अपेक्षा ठेवू नका, जे योग्य आहे तेच करा. सहा, आपला स्वाभिमान जपा, स्वतःचे हक्क जाणून घ्या.
तर मित्रांनो, तुम्हाला हे विचार कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.